Rahaupdatenews.
आमदार मंगेश चव्हाण यांना जगभरातील चाळीसगावकरांनी दिला पाठिंबा. एक मत एक दिवस मातृभूमीसाठी या मंगेश चव्हाण यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत अमेरिकेतील दाम्पत्यासह देशभरातील चाळीसगावकर येणार मतदानाला. सोशल मीडियातील आमदार मंगेशदादा यांच्या आवाहन उत्स्फूर्त प्रतिसाद. बदलत्या चाळीसगावचे साक्षीदार बनण्यासाठी आणि गेल्या पाच वर्षात झालेला विकास आणि चाळीसगावचे पालटलेले रूप बघण्यासाठी राज्यातील, देशभरातीलच नव्हे तर जगभरातील चाळीसगावकरांनी मतदानाला उपस्थित राहून या बदलाचे साक्षीदार बनावे, असे आवाहन भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार मंगेश चव्हाण यांनी केले होते आणि त्यांच्या या आवाहनाला जगभरातील चाळीसगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून कामानिमित्त वेगवेगळ्या देशात राहत असलेल्या अनेक चाळीसगावकरांनी फोन, मेसेज, सोशल मीडियावर अशा अनेक माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया कळवल्या आणि आमदार मंगेश चव्हाण यांच्या विकासाच्या विजनला पाठिंबा दिलाय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.